Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक जाहीर होताच सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीचे कपडे फाडून गुंडगिरीचा उघड नंगानाच सुरू केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. प्रभाग पंधरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुवर्णा दत्ता जाधव यांच्या कुटुंबियांना संपवण्यासाठीच सुनियोजित कट रचण्यात आल्याचा गंभीर आरोप आता उघडपणे केला जातोय. विरोधकांच्या गुंडांनी सुवर्णा जाधव यांच्या मुलाला एकट्यात गाठत अमानुष आणि निर्घृण मारहाण केली. अभिषेक दळवी या तरुणाच्या संपूर्ण शरीरावर मुक्यामाराचे गंभीर घाव आहेत. त्याला उपचारासाठी दवाखान्यामध्ये दाखल केलं गेलं. हा हल्ला म्हणजे केवळ मारहाण नाही, तर निवडणूक जिंकण्यासाठी दहशतीचा वापर करत लोकशाहीची हत्या करण्याचा उघड प्रयत्न आहे, असा आरोप केला जातोय. तर अजून धक्कादायक बाब म्हणजे पंधरा दिवसांपूर्वी जाधव कुटुंबियांनी आमच्या जीविताला धोका आहे अशी लेखी तक्रार प्रशासनाकडे दिली होती. तरीही सत्ताधाऱ्यांचे इशारे ऐकून प्रशासन जाणूनबुजून डोळेझाक करत असल्याचा आरोपही केला गेलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.